आपण पाहत आहात Sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. दलित सेना जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अनाथ आश्रममध्ये जिलेबी वाटप. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील दलित सेनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त एक वेगळाच उपक्रम राबवला आहे. त्यांनी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आई वृद्धाश्रम व जयसिंगपूर येथील अनाथ आश्रम तसेच विविध ठिकाणी जिलेबी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. नेहमी सामाजिक प्रश्नासाठी धडपडणारे, गोरगरिबांच्या हक्कासाठी व अन्यायाविरुद्ध लढणारे अशी त्यांची ओळख आहे. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी अनेक समाजहिताचे प्रश्न मार्गी लावले आहेत. तसेच वृद्धाश्रम व अनाथ आश्रममध्ये जिलेबी वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी उपस्थित संपादक रोहित जाधव, सतीश मोटे, विजय धंगेकर, आई वृद्धाश्रम संस्थापक संजय भोसले, प्राध्यापक GS Satpute आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Sangharsh yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.